नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. अ, बार्शी रोडला बी व्ही आर टॉकीजपासून जो टर्न घेत होता आपण भामरे चौकाच्या पुढचा चौक रेल्वे स्टेशन चौक आहे, त्याच्या थोडंसं अलीकडे श्रीनिवास मंगल कार्यालय आहे. तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून फक्त तीनशे फूट अंतरावरती सहाशे स्क्वेअर फुटामध्ये two B H K row house विक्रीसाठी आलेला आहे. रेट सदोतीस लाख रुपये आहे. दहा लाख रुपये कॅश भरून तुम्ही उर्वरित लोन करून हे रो हाऊस तुम्ही खरेदी करू शकताय. दोन रो हाऊस होते, त्यामध्ये एक शिल्लक आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशनचा जो पुढचा चौक आहे त्या चौकाच्या तिथं श्रीनिवास मंगल कार्यालय आहे. श्रीनिवास मंगल कार्यालयापासून तीनशे फूट अंतरावरती आपल्याकडे सहाशे स्क्वेअर फुटामध्ये खूप सुंदर रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे. हॉलच्या बाजूला किचन रूम आहे आणि किचनच्या बाजूला त्या ठिकाणी बे मास्टर बेडरूम आहे, कॉमन बेडरूम. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, कॉमन बेडरूम आहे. एक वन बी एच के खालच्या बाजूला आहे आणि वरच्या मजल्यावरती एक मास्टर बेडरूम आहे. टू बी एच के आहे. दहा लाख रुपये कॅश भरून उर्वरित तुम्ही लोन करून हे रो हाऊस खरेदी करू शकता. ज्यांना कोणाला हे रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ आणि पुढारी पेपरचं ऑफिस आहे. अगदी त्याच्या बाजूला आपलं laturpropertyadda नावाने आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो आणि दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे, ते तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. फक्त एकच रो हाऊस शिल्लक आहे. त्या ठिकाणी दोन रो हाऊस होते आणि भामरी चौकामध्ये जवळपास भामरी चौकाच्या जो पलीकडलं लोकेशन तिथं आपल्याकडे पाच ते सहा प्रॉपर्टी विक्रीला होते. सगळ्या प्रॉपर्टी गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी आता एकच हे रो हाऊस तेवढं शिल्लक आहे. फक्त दहा लाख रुपये कॅश भरा. उर्वरित आम्ही तुम्हाला लो संपूर्ण लोनची फॅसिलिटी तुम्हाला मिळणार आहे. आम्ही तुम्हाला लोन करून देऊ. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. वरच्या बाजूला तुम्ही एंट्री केल्यानंतर ह्या जे काही काम राहिलं असेल, ग्रेनाईट वगैरे असेल, कलरचं पूर्ण काम झालेलं आहे. फक्त ग्रेनाईटचं काम आहे. संपूर्ण लाईटचं कनेक्शन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. वरच्या साईडला मास्टर बेडरूम आहे. वर जे कोणी लोकल नाही, बाहेर राहतात, तर त्यांच्यासाठी एक मास्टर बेडरूम वर ठेवून तुम्ही खालचा वन बी एच के सात हजार रुपये रेंटवरती देऊन तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला भाडं येऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे मास्टर बेडरूम आहे. मित्रांनो, अतिशय योग्य बजेटमध्ये प्रॉपर्टी आहे. लवकरात लवकर संपर्क करा. तुमचे मित्रपरिवारापर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी मदत होऊ शकते. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे अटॅच बाथरूम आहे. संपूर्ण सिस्टीम चालू करून तुम्हाला मिळणार आहे. पूर्व दिशा आहे. विशेष म्हणजे समोरच्या बाजूला मोठा तीस फुटाचा रोड आहे.